यवतमाळ ते आर्णी रोड मार्गावर असलेल्या भामराजा टोलवर काही युवकांनी वाहन सोडण्याच्या कारणावरून टोल कर्मचारी यांच्याशी हुज्जत घालून मारहाण करीत राडा घातला. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. यवतमाळ ते आर्णी मार्गाच्या मधात असलेल्या भामराजा टोलवर काही युवकांनी गाडी सोडण्याच्या कारणावरून टोल कर्मचाऱ्याशी हुज्जत घालून त्याला मारहाण केल्याचा प्रकार घडला. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. नागपूर तुळजापूर महामार्गावरील यवतमाळ शहरापासून आर्णीकडे जात असलेल्या मार्गावर भामराजा येथे टोल आहे. अशातच अँब्युलन्सच्या मागे असलेल्या कारने अँब्युलन्सच्या मागून गाडी काढण्याचा प्रयत्न करीत असताना टोल चालकाने अडविले असता कारमध्ये असलेल्या काही युवकांनी हुज्जत घालून टोल कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा प्रकार घडला. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला.